फक्त ही एक चमचा पावडर घेऊन मी महिन्याला तब्बल दहा किलोपर्यंतचं वजन कमी केलेलं आहे. कुठलाही हार्ड वर्कआउट मी केलेलं नाही आहे, कुठलंही हार्ड मी डाएट केलेलं नाही आहे, तरी देखील मी महिन्याला दहा किलोपर्यंतचं वजन कमी करू शकले. नाईंटी फाय किलो वजन माझं होतं, आत्ता माझं वजन सेवन्टी फाय किलो आहे आणि हे फक्त शक्य झालेले आहे ह्या एका चमचा पावडरमुळे. ह्या एका चमचा पावडरमुळे शरीरातला वात कमी झाला, शरीरातली पित्त कमी झालं, शरीरातली उष्णता कमी झाली, नुसतं वजन नाही कमी झालं तर चरबी गळून गेली आणि इंचेस लॉस झाले, वेट लॉस झालं. असे अगणित फायदे मला ह्या एका पावडरमुळे झाले. केस तर प्रचंड गळत होते, स्किन खराब झाली होती, पूर्ण पिगमेंटेशनचे डाग आलेले होते चेहऱ्यावरती, ते देखील कमी झाले. ही एक चमचा पावडरने इतका काही कमाल केला माझ्या आयुष्यामध्ये का मला स्वप्नातही वाटलं नव्हतं माझं वजन कमी होईल म्हणून. कारण खूप काही केलं होतं मी वजन कमी करण्यासाठी. मला थायरॉईड आहे आणि थायरॉईडमध्ये दोनशे पावरची गोळी मी घेत होती. डॉक्टरांनी सांगितलं होतं जर दहा पंधरा किलो वजन जर तुम्ही कमी केलं नाही तर तुमच्या गोळीचा डोस जो आहे तो वाढत जाणार आहे. अशातच मी खूप घाबरून गेले होते. बरेच प्रोडक्ट मी ट्राय केले परंतु अजिबात माझं वजन कमी झालं नाही. मी पूर्ण डिमोटिवेट झाले होते का आता माझं वजन कशानेच कमी होणार नाही, कारण मी जिम पण केली होती, दोन दोन तास मी वर्कआउट पण केलं होतं, परंतु ते वर्कआउट सोडलं तर माझं वजन भराभर वाढायचं. अशात काय करावं याचं मला खूप टेन्शन आलं होतं. परंतु ही पावडर घेतल्यामुळे मला इतका फायदा झाला जबरदस्त. जवळजवळ मी पंच्याहत्तर म्हणजे पंच्याण्णव किलोची होती तर पंच्याहत्तर किलोपर्यंत मी आलेली आहे. हा प्रवास, हे वजन कमी करणं शक्य फक्त ह्या पावडरमुळे मला शक्य झालेलं आहे. खूप वजन वाढलं होतं, उठता बसता येत नव्हतं, बसलं तर हात टेकून उठावं लागत होतं, गुडघे दुखत होते, सांध्यांमध्ये वात गेला होता, सांधेसुद्धा दुखायला लागले होते. घरातलं मिनिमम चार पाच सहा माणसांचं काम सोडलं तर मला दुसरं काम काहीच होत नव्हतं. त्याच्यामुळे पूर्ण डिमोटिवेट झाले होते. चालताना एवढा दम लागत होता, घामाघूम होत होते मी, कारण शरीरावरती चरबीच तेवढी वाढलेली होती. ही चरबी कशी कमी करायची, डोक्यावरचे केस पातळ झाले होते, पूर्ण डिमोटिवेट झाले होते आयुष्याबद्दल मी. परंतु हे वजन कसं कमी करायचं, काय करायचं, प्रयत्न तर मी खूप केले होते, प्रयत्न नाही केले असं नाही आहे, मी खूप प्रयत्न केले होते, तरी देखील माझं वजन कमी होत नव्हतं. ह्या पावडरमुळे माझ्या आयुष्यामध्ये एवढा काही मला नवीन जीवन मिळालं आहे, नवीन जीवन मला मिळालं आहे असं देखील म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण ही पावडर आहेच तशी. मी काही दिवस दिवस उपाशी राहिले नाही वजन कमी करण्यासाठी. हा वर्कआउट मी केलेलं होतं वजन कमी करण्यासाठी अगोदर, पावडर घेण्या अगोदर. पावडर घेतल्यानंतर मी कुठलंही वर्कआउट केलेलं नाही आहे. तब्बल मी घरामध्ये कितीतरी दिवस, मी तीन ते चार महिने घरामध्ये राहिलेली आहे. दोन पाऊलसुद्धा मी चालायला गेली नाही आहे. म्हणजे घरात लपून जरी राहिलं तरी वजन कमी होईल या पावडरमुळे, इतकी इफेक्टिव्ह ही पावडर आहे.
चालायला जायला तर मला वेळच नव्हता, कारण सकाळ संध्याकाळ टिफिन असायचे, दिवसभराचं काम असायचं, पूर्ण मी दमून जायचे आणि मला अजिबात कपडे येत नव्हते. बाहेर जाणार तर कुठले ड्रेस घालून जाणार, पूर्ण ओट पोटावरती पूर्ण टाईट कपडे व्हायचे, ते हातात दंडांमध्ये एकदम टाईट व्हायचे कपडे. त्याच्यामुळे मी पूर्ण किती एक्सेल साईज, फाय एक्सेल घाल, फोर एक्सेल घाल, असेच कपडे घालत होते आणि ते मला स्वतःला एकदम विचित्र वाटत होतं. त्याच्यामुळे असं वाटायचं का जाऊ दे, त्याच्यापेक्षा बाहेर नाही गेलेलं प परवडलं, घरातच बरी आहे. पूर्ण डिमोटिवेट झाले होते मी. परंतु फेसबुकवर मी एकदा रील बघितली दुर्गा हर्बलची. दुर्गा हर्बल पावडर जी आहे ती मी रील अशी स्क्रोल करत होते तेव्हा मला फेसबुकवरती ही रील दिसली का एक चमचा पावडर घ्या आणि वजन कमी करा, कुठलंही वर्कआउट न करता. अगोदर मला म्हणजे वाटलं का हे नाही काहीतरी फेक आहे म्हणून म्हणून मी रील पुन्हा वरती स्क्रोल केली आणि खालचे व्हिडिओ बघायला लागले. परंतु शेवटचा पर्याय म्हणून घरच्यांनी सांगितलं, शेवटचा पर्याय म्हणून तू ट्राय कर, याच्यानंतर काहीही ट्राय करायचं नाही. म्हणून मी पावडर परचेस केली आणि ही पावडर घ्यायला मी सुरुवात केली. जवळजवळ मला आठ दहा दिवसामध्ये हलकं वाटायला लागलं, पोट साफ व्हायला लागलं. थायरॉईडच्या माणसांचं एकदम गच्च पोट असतं, त्याचं पोट कधीच मोकळं होत नाही, कधीच नाही. पूर्ण अंगावरती सूज आलेली असते थायरॉईडच्या माणसाची आणि असं वाटतं का खूप जगावेगळं खाणं खातोय हा माणूस. अशा पद्धतीनंच थायरॉईडचा माणूस एकदम विचित्र दिसत असतो. आणि अशातच मी ही पावडर घ्यायला सुरुवात झाली. परंतु मला दुसऱ्या दिवसा तिसऱ्या दिवशीच माझं पोट एवढं साफ व्हायला लागलं व्यवस्थितरित्या. मला पोट साफ व्हायचा इश्यू माझा पूर्ण क्लिअर झाला. मग पोट साफ व्हायचा इश्यू क्लिअर झाला तर माझा वात निघायला लागला शरीरातून बाहेर. पूर्ण वात जो आहे, शरीर वातानं फुगलं होतं, तो वात जो आहे तो कमी व्हायला माझी हळूहळू सुरुवात झाली. एक पंधरा दिवसामध्ये मला चांगलं हलकं वाटायला लागलं. म्हणून मी वजन काट्यावरती वजन केलं तर तब्बल माझं वजन जे आहे साडेचार किलोपर्यंत वजन माझं पंधरा दिवसात कमी झालं होतं. मला विश्वासच बसला नाही हे असं कसं वजन एवढं कमी झालं पंधरा दिवसातच. कारण माझं पोट जे आहे ते पूर्ण गच्च असायचं, ते साफ व्हायला सुरुवात झाली. वात माझा शरीरातला निघून गेला, तिथेच माझं चार किलोपर्यंतचं वजन कमी झालं आणि मी खूप उत्साही झाले, आनंदी झाले. आणि मी ही पावडर जी आहे ती रेग्युलर चालू ठेवायचं ठरवलं. घरच्यांना पण प्रचंड आनंद झाला, कारण माझं वजनामुळे ते देखील खूप टेन्शनमध्ये असायचे का वजन वाढल्यामुळे खूप आजार वाढतात, बी पी वाढतो, शुगर वाढतो, बाकीचे आजार देखील वाढतात आणि माणूस हे माणसासाठी जगतच नसतं, फक्त वजन वाढलेला माणूस दुसऱ्यासाठी जगत असतो. त्याच्यामुळे घरच्या लोकांना माझी सतत चिंता असायची. पण ही चिंता जी आहे ती ह्या एका चमचा पावडरमुळे माझी पूर्ण क्लिअर झालेली आहे.
आता माझ्याविषयी सगळे टेन्शन फ्री आहे, कारण मी सकाळी आणि रात्रीही एक चमचा पावडर घेते. हां, पण मी कटाक्षाने ह्या गोष्टी पण पाळते. त्या गोष्टी कुठल्या आहे तर मी व्हिडिओमध्ये तुम्हाला शेवटपर्यंत सांगणार आहे. दोन मिनटात तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नवीन चॅनलवर जर तुम्ही असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपला नवीन चॅनल आहे, माझा पहिला चॅनल आहे, तर प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर हे जे मी काय गोष्टी केलेल्या आहे, हे जे सिक्रेट आहे मी तुम्हाला सांगणार आहे. का हे पावडर तर मी घेतली, हार्ड वर्कआउट मी अजिबात केलेलं नाही आहे, हार्ड डाएट मी अजिबात केलेलं नाही आहे, पण हां मी एक गोष्ट पाळलेली आहे. ती गोष्ट कुठली, अशा दोन तीन गोष्टी मी कटाक्षाने पाळलेल्या आहे, त्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा त्या गोष्टी कुठल्या पाळलेल्या आहे मी, तर मी काय केलेलं आहे, सकाळी झोपेतून उठल्यानंतर एक चमचा पावडर तर मी घेतलेली आहे. गरम पाण्याबरोबर, कडकडीत पाणी असेल तर त्याच्यामध्ये एक चमचा पावडर टाकून एक ग्लासभर पाण्यामध्ये मी ही पावडर घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी तेलकट, ऑइली, मैद्याचे पदार्थ, फास्ट फूड या गोष्टी वर्ज्य केलेल्या आहे. चरबी ज्या पदार्थांनी वाढते ते पदार्थ मी बंद केलेले आहे. आणि तुम्हाला मी सांगू इच्छिते का मी चहा सोडलेला आहे आणि यामुळे मला खूप जास्त फायदा झालेला आहे. सुरुवातीला मी कमी साखरेचा घेत होते, परंतु त्याच्यानंतर हा चहा जो आहे मी तो पूर्णतः बंद केलेला आहे. इतके फायदे मला फक्त ह्या पावडरमुळे झालेले आहे. तुम्हाला जर ही पावडर हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा मी टायटलमध्ये फोन नंबर देत आहे, त्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करा आणि तुमची ऑर्डर बुक करा. ही पावडर अगणित आहे, पाच वर्षाच्या मुलापासून पंच्याऐंशी वर्षाच्या माणसापर्यंत अगदी कोणीही सहज घेऊ शकतं. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगायला विसरू नका. धन्यवाद.